नमस्कार. आतापर्यंत आपण बायोचार म्हणजे काय आणि ते आपल्या शेतीकरता कसे फायदेशीर आहे हे जाणून घेतले. आता आपण बायोचार कसे वापरायचे ते समजून घेऊया. वापरण्यापूर्वी आपण बायोचारमध्ये सूक्ष्मजीव आणि पोषक तत्वे यांचा समावेश करतो. पहिली कृती म्हणजे बायोचार सूक्ष्मजीवांनी समृद्ध करणे. यासाठी आपण जीवामृत, गौकृपामृत, सी पी पी, पंचगव्य, घनजीवामृत किंवा इतर कोणतेही जैवखताचे मिश्रण वापरतो. जेव्हा बायोचार वापरतो तेव्हा तो पाण्यात मिसळतो, तेव्हा तो ते सर्व शोषून घेतो. दुसरी कृती म्हणजे बायोचारमध्ये समान प्रमाणात खत मिसळणे. उदाहरणार्थ, एक टन बायोचारमध्ये एक टन खत. हे प्रमाण एक एकर जमिनीसाठी एक वेळेसाठी पुरेसे आहे. मिसळल्यानंतर आपण कमीत कमी पंधरा दिवस सावलीत त्यावर हलके आवरण घालून झाकून ठेवतो. या पंधरा दिवसात आपण ते दररोज एकदा हलवून फिरवून नीट मिसळतो आणि थोडा ओलावा टिकवून ठेवण्यासाठी त्याच्यावर पाणी शिंपडतो. पंधरा दिवसानंतर सूक्ष्मजीव आणि आवश्यक पोषक घटक असलेले बायोचार आता शेतात वापरण्यासाठी तयार होते. तयार केलेल्या मिश्रणात एक टन बायोचार, एक टन खत आणि सूक्ष्मजीवांचे मिश्रण आहे, जे एक एकर जमिनीसाठी पुरेसे आहे. आता आपण ते मातीत कसे मिसळायचे ते पाहूया. बायोचारचे मिश्रण शेतात दोन प्रकारे वापरता येते. जर तुम्ही तुमचे बियाणे ओळीमध्ये थोड्या अंतरावर पेरले असेल तर बियाणे पेरण्यापूर्वी हे मिश्रण पण त्याच ओळीमध्ये पहिले पसरून घ्या. नंतर ते मातीमध्ये सहा ते बारा इंच खोलवर मिसळून घ्या. जर तुम्ही बियाणे अगदी जवळजवळ पेरत असाल तर तुम्ही बायोचार जमिनीवर समान रीतीने पसरवून मातीत मिसळू शकता. हे नीट मिसळण्यासाठी तुम्ही ट्रॅक्टरचा वापरही करू शकता. हीच एकमेव कृती आहे. याशिवाय नेहमी तुम्ही ज्या प्रक्रिया करता त्या तशाच प्रकारे करा, त्यामध्ये कोणताही बदल नाही. फक्त लक्षात ठेवा की मातीमध्ये बायोचार मिसळणे खूप महत्त्वाचे आहे. ते फक्त वरवर पृष्ठभागावर टाकू नये. जमिनीच्या छोट्या तुकड्यावर बायोचार वापरण्याचा प्रयत्न करणारे सर्व शेतकरी यावर्षी आमच्याबरोबर त्यांच्या उर्वरित जमिनीवर बायोचार वापरण्यास पण उत्सुक आहेत.
आम्हाला आशा आहे की तुम्हीही ते वापरून पाहाल. बायोचारबद्दल अधिक माहितीसाठी आमचे यूट्यूब माध्यम हार्टिकल्चर बायोचारला भेट द्या किंवा तुम्हाला भेटण्यासाठी आलेल्या हार्टफुलनेस स्वयंसेवकांशी संपर्क साधा. धन्यवाद.